नमस्कार मित्रांनो, मी संकेत झेल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर मी आणि श्रावणी काय जातो माहिती आहे बाजारात, बाजार खरेदी करू. काय काय श्रावणी लिस्ट घेतल्या ना काय आणूची ती. तर आता जाऊया बाजारात आणि तुमका पण दाखवूया आपण आपलो अकडी जो शिरगाव जो बाजार हा तो बुधवारचो भरता. तर बुधवारी आता बाजारात ह्या मे महिन्याच्या बाजारात काय काय येईल आता आता तुमका दाखवत आहे. चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया बाजारात. टोपी नाही घातला, जरा मळप येऊ.
आज कोण एवढे इलेत नाही वाटत नाही.
कपडे असतात.
तुझ्या मोबाईलमध्ये ब्लर वाटत होता, ब्लर.
त्यांना ह्या काढलं काय?
काय तर आता आज बुधवार आहे आणि शिरगावचा बाजार असता.
ट्रॅफिक बघायला
बुधवारच्या बाजारात केवढी गर्दी असा, कारण मे महिनो आहे ना, सगळे मुंबईवाले इले. कांदे बटाटे जरा मिळतला, मासे मिळतले. तिकडे जाऊन यायचं की हय थांबायचं डायरेक्ट? मच्छी मार्केटमध्ये गेला असता ना.
मच्छी मार्केटमध्ये जाऊया आधी.
दाखवून इला असता.
आता नंतर खरेदी करू जाऊया.
खरेदी काय नाही करू जा मच्छी मार्केटमध्ये. तर मी इकडे भाजी घेतोय, घेऊया आधी भाजी घेऊया.
तर श्रावणी बघा आता काय भाजी घेता, काय काय घेता काय माहिती आहे. काय ता टोमॅटो, टोमॅटो काय 40 रुपये किलो म्हणता. ते 40 रुपये किलो टोमॅटो आणि बाकी भाजी पण जरा फ्रेश दिसतात. आता बघूया आता काय काय घेता. आता टोपी आणू विसरला आम्ही. घेता गो? आणि काय घेता? काय म्हटलं? फ्लॉवर 50 रुपयाचो हा. आणि कोबी. ते बघा, हे भाजी घेतल्या ना. आता कसा मे महिन्याची तर लय गर्दी होता, मुंबई बिंबईवाले येतात ना, तशी गर्दी असताच म्हणा बाजारात आपल्याकडे, कारण शिरगाव म्हटल्यावर जे आजूबाजू जे वाडी आहे त्याच्यातली सगळी लोकं येतात बाजार खरेदी करूसाठी, त्याच्यामुळे ही गर्दी ही असते.
बाजार घेऊन येला, आता बघूया किरकोळ काय आता.
300 रुपयाचा बाजार घेतला ना म्हणता. ही एक पिशवी आहे आणि ती बघा एक गाडीवर पिशवी आहे. आणि ह्या साईड का जे आहेत नाही बघा, हे वाट्यावर पण असतात. मिरची, आला, सगळे वाटे लावलेले आहे बघा. हे लिंबा काय होत ना भरपूर.
आपण काय मागणं फिरत राहायचं, आपल्या काय याच्यातलं समजत नाही. आता पालक घेऊचा. पहिला आधी विचारूचा लागता जीपे हा काय काय गो. कोथिंबीर, लाल माठ, मेथी, पालक. कांदे बिंदे इले. कांदे विचार श्रावणी कसे आहेत ते. सुकी मिरची पण इले. आता कसं मसाला वगैरे बनवतात ना, मुंबईवाली येतात, मसाला वगैरे बनवतात, त्याच्यासाठी तर आपण हा मिरची पण इलेली असा. दोन तीन प्रकारची मिरची असा. ते बघा, ही मिरची इलेली हा. मुंबईवाले भांडतात, असे रेट देवा, ह्या रेट का देवा म्हणून. ए, कांदे विचार कसे झाले ते. 20 रुपये किलो. 20 रुपये किलो कांदे झाले आहेत. खायच्या नाही हो, तकडी पण जाऊया. मच्छी मार्केटमध्ये काय काय इला बघूया. 100ला 2.5 किलो बटाटी. अडी कांदेच आहेत नाही?
फोटो घे, नाही तर तू काय थंबनेल तुका जमणार नाही.
फोटो घेतोय मी एक असो अकडे. अकडे फुल कांद्यावालेच होते बघ. सगळीकडे 20 रुपयेच असतात ना? 450 रुपये 25 किलोची पिशवी आहे श्रावणी. 450 रुपये.
मग आपण घेतला की बरोबरच घेतो.
आणि 20 रुपया. कळिंगण घेऊ गेला, कळिंगण सांगता 10 रुपये आणि 20 रुपये असा म्हणून.
दोन.
हां, 10 रुपये आणि 20 रुपये. काय श्रावणी घ्या वाटला बघा ऐकून.
मस्त.
लाल लाल. या साईडने इलाव आणि आता वरच्या बाजारात जातो त्या साईड आणि मच्छी मार्केट पण त्या साईडका जातो, तुमका अकडे दाखवता. आणि अकडे जास्त करून ते बॅटरी बिटरीवाल्यांनी असे खारी बटरवाल्यांनी इले आहेत. तर थंय ते आणि आपण जाताला मच्छी मार्केटमध्ये पण आपण तुमका आता बघूक मिळतला.
चला तर बघा, आम्ही आता हकडे कळिंगण घेतला.
वरच्या बाजारात जातो.
20 रुपयाची, 20 रुपये आली. हळू चल. तर बघा, इकडे बटर बिटर, कपड्याची दुकानं, भांड्या बिंड्याची पण दुकानाकडे असतात.
दुपारपर्यंत बाजार एकदम संपता.
दुपारी सगळं खाली नाही.
होय. ह्या बघ, मारुती मंदिराच्या समोरच भांड्याचं दुकान असता. मस्त भांडी असत थंय. आणि आता आम्ही चाललो होय मच्छी मार्केटमध्ये. बाजार दाखवला आणि मच्छी मार्केट नाही दाखवला तर असा कसा होतला ना? काय हो?
हो. गोलंब्यापासून सुरुवात करूया.
चला, सुकी मच्छी, सुक्या मच्छीपासून सुरुवात करूया.
सुक्या मच्छीपासून सुरुवात. कावरे आईस्क्रीमच्या समोरच बसलेलो आहे.
मुंबईला येतो तर सुकी मच्छी घेऊची असेल तर घ्यावा बुधवारची, लय भारी भारी मिळतात.
कसे विचार ना, हे कसे आहेत? 50ला एक ही पाहिली आणि हे
<laughs> पाहिली नसता ती.
50चे दोन, हे 50ची एक. ही जरा मोठी साईज आहे. याच्यामध्ये पण साईज आणि थोडी क्वालिटीमध्ये असतात. आणि हे कसे आहेत? सगळे 50चे दोन आहेत. ते बघा, कोण आता मुंबईवाले कसे येतात, सुकी मच्छी घेऊन जातात, त्यांना सुकी मच्छी घेऊ शकतात. ते बघा, सुकटा इलेली आहेत. कसे आहेत गे?
काय तर दोडिया.
ही दोडी आहात. कसे ते वाटे? 100क 5 लावलेले आहेत. 10 आहेत. हा, मोठं वाटो.
आणि वयता काय?
शेंगटी. सुकटा कोणाकोही असतील तर हय बुधवारी बाजार असता, बाजाराच्या दिवशी येतात. तुम्ही सुकटा वगैरे घेऊ शकतास. मुंबईक नेऊसाठी कसे जास्त करून सुकी मच्छी नेतात. ओली मच्छी शावणी तकडी असतली आतमध्ये. तकडी बाहेर सगळे आता सुकी मच्छीवालीच आहेत, कारण बाकीच्या दिवशी हय असतात ओली मच्छीवाले, पण आता बाजाराच्या दिवशी सगळे सुकी मच्छीवाले हय बसलेले आहेत. सगळीकडे सुकी मच्छीच आहे, गोलंबो आणि सुकी मच्छीच दिसता. वास पण बरं येता. एक अशीच भाकरी आणूक येते घराकडनं अशी वासा बरोबर. कालवा, कालवांपासून सुरुवात झाली अकडी. कोण हा आंबो घेऊन गेलो तो. ही भारी होती. हे आंबे पडतले डोक्यावरून. हे मासे भारी इले चावणी. कालवा, हे बांगडे आहेत, बांगडे सगळे तिच्याकडे मासे बरे आहेत. आधी अखंड जाणार ये, एक एक ह्या घेऊया. आज काय हा? सौंदाळे बांगडे इलेले आहेत. वागळा पण हा. हा.
यांका नाही
तर आता बहिणीक सांगा, ह्यो व्हिडिओ येतलो 3-4 दिवसांनी, आता बघतली तुमका. हा हा हा.
तरी बघा, तुम्ही व्हिडिओ बघतास तर ही तुमची आठवण काढीत असता. तर बघा व्हिडिओ आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला. मोरी मोरी काल नेलेला. श्रावणी, बाजू राव, मच्छी बघायची आहे तुला नाही. ह्यो मासो एकदा आईन आणलेला ना वाटतं. पापलेट म्हणून खाला होतो, लागलो बरं होतो पण. मित्रांनो, ह्यो जो मासो आहे ना डिझाईन वालो, ह्यो एकदा आईन आणलेला आहे, पापलेट म्हणून खालो, लागलो, टेस्ट बरी होती. ए, ही कोणती श्रावणी? गुंजली. ती बघ एवढी मोठी आहे, भारी ना. विचार, मोठी गुंजली कशी ती? 1000 रुपये तरी सांगते वाटतं, होय ना? 1000 रुपये तरी सांग, विचार तरी श्रावणी.
काकू कसो? हो. ह्यो कसो? या या, ह्यो ह्यो मोठो.
चेर आहे, आमका वाटली गुंजली. चेरय म्हणून कसलो तरी मासो हा.
चांगला होतो.
गुंजल्यासारखंच लागता. मग गर्दी दाखवूचा दगडी दाखवूया कसे. फेटा येईल पण फेटा लयच छोटी आहेत. कोण फोन करता? हो बो सरंगो बो. हो का तोच ना तो. गर्दी कशा का ती बघूया. मासे आणलेले आहे, त्याच्यामुळे गर्दी पण भरपूर होती लोकांची. की मासे इले आज याच्यातच. आम्ही काय त्या काल नेलेला आहोत, त्याच्यामुळे आज फक्त तुमका दाखवूसाठी इला. हा गाडी तगडी वरती कावरे आईस्क्रीमच्या थंय. हय गर्दी कशा का. श्रावणी, ही मस्त होती, ऐकलं? करली मोठी होती ती बघ करली.
काय करूया, बांगडे बिंगडे घेतले ना.
घेतल्या ना. चला चला, तर मच्छी मार्केट तुमका दाखवूचा होता, तर मच्छी मार्केट पण दाखवला. आणि दर बुधवारी वेगवेगळे मासे असतात काय श्रावणी, जे अवेलेबल असतात ते असतात, पण बऱ्यापैकी बुधवारचे मॉप मासे असतात, नाही तर बाकीच्या दिवशी तुमका हय मिळतले.
आणि बुधवाराक आतमध्ये बसतो.
बुधवाराक फक्त ते आतमध्ये बसतात, मग सुकी मच्छीवाले सगळे बाहेर बसतात. प्रकारे तुमका बाजार दाखवून झालो. काय श्रावणी, अशा प्रकारे बाजार प्लस मच्छी मार्केट दाखवून झालेला. लावणी परब वडापाव नाही खाला तर काय बाजार फिरल्यासारखं वाटणार नाही, म्हणून आपण आता हय, वडापाव खाऊ गेला. भाऊ तळता. ते बघा वडापाव, मस्तपैकी वडापाव खाऊया. श्रावणीन तर सुरुवातच केला ना तगडी खाव. बाजार असलो किंवा मुंबईच्या मे महिन्यात हय नेहमीचा रोजचा ट्राफिक असता, तर बघू शकतास तुम्ही पूर्ण पॅक झालेला ट्राफिक असा. तरी पण आता अजून ST नाही, ST इली तर आणि पॅक आहे. भाऊनी काही पण ST लावतात. <laughs> हे बघा, ही संध्याकाळची तयारी चालू आहे चायनीजची. परब चायनीज सेंटर आणि परब वडापाव एक नंबर. जर शिरगावात येत असणार तर नक्की आहे वडापाव ट्राय करा, तुमका आवडतलो 100%. तर ट्राफिक बघा, ट्राफिक जाम झालं. खा पटापट वडापाव आहेत त्यांका घराकडे. तर बघा घराकडची पण आता ऑर्डर घेता. आता थोडासा क्लिअर झाला ट्राफिक. बाजार येऊ ना, ह्यो दुपारपर्यंतच बाजार हा, दुपारनंतर एकदम सगळा शांत होतं लागडी. सगळे मुंबई पासिंग गाडी दिसतले तुमका, बहुतेक सगळे मुंबईचे गाडी होत. आम्ही वडापाव आणि कळिंगण आणलेला. आता वडापाव रेटून झालो आणि स्वतःच कळिंगण कापू बसलोय बघा आजो. आणि आमचो एक कोबी कोणी खाल्यान गो?
गायन.
गायन खाल्यान. मग तो अर्धो टाकून पळव होती, मग तो अर्धो कोबी नेऊन मी दिलोय, म्हटलं पुरोच खा आता.
मम्मी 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 मम्मी, हे तुमचं.
ह्या आमका दिला ना ता तेका.
आणि हे पण.
आणि काय खाल्ल्यान नाही ना बघ गो.
नाही. तुका माहिती आता काय तिका दिलं असता गाय.
<laughs> लावून दे, खाऊन दे गो.
नाही, खाल्ल्याबद्दल पैसे प्रश्न नाही, पण स्वतःच्या पैशाला खिलवलं तसं बस.
काय?
काय झालं?
गायने खाला कोबी.
गायन कोबी खाल्ल्या बाबू.
हे बघा काय काय घेतल्यानंतर दाखवता आता तुमका.
पालक.
पालक पालक.
कशासाठी बाबा एवढं?
का?
जगण्यासाठी.
लागतो आपल्याला, रोजच लागतो.
<laughs> जगण्यासाठी.
कशासाठी विचारता एवढा?
कोथिंबीर तोंडली पण आणलं ना की काय? तांबाटी.
आला दुकान टाकले.
नाही ना, आला वयाच होता, आला होता काय घरात?
दुकान टाकले नाही ते तिथं.
फ्री मध्ये मिळाला म्हणजे.
एक आलं फ्री. अबे एवढं सगळं म्हणजे एक आलं फ्री.
एक आलं फ्री, एक आलं फ्री, आलं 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 फ्री. कलिंगण खाऊया, बघूया कसा गोड आहे. ए गोड अरे.
Bye bye.
ह्यो बघा, ह्यो असो आमचो बाजार.
तर आता ह्यो तुमका आमचा बाजाराचा व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा. माशांची खरेदी आम्ही कालच खरेदी केलेला.
बाय बाय. Nice. देखो देखो.
चला भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
ह्यो.